हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आज आपण मदर डे आईसाठी व्हिडिओ घेणार आहोत. आई म्हणजे निस्वार्थ प्रेम, आई म्हणजे निखळ ममतेचा झरा. खरंच आई ह्या शब्दातच किती प्रेम, किती ममत्व आणि किती त्या गोष्टीमध्ये प्रेम लपलेलं आहे. आई हा शब्द उच्चारताच किती मनाला शांती मिळते, सुकून मिळतो, आनंद मिळतो. ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेसच आपली पहिली ओळख म्हणजे आपली आई, पहिला गुरु आपली आई, पहिलं प्रेम आपली आई आणि सर्वस्व म्हणजे आपली आईच असते. आज ह्या आईचा दिवस, खरंच आईमुळे हा दिवस आहे का? आईचा एकच दिवस असतो का? नाही, कारण रोजच आईचा दिवस असतो. आईमुळे कुठला दिवस उगवू शकत नाही, कारण घरात सर्वांवर प्रेम करणारी, सारखंच प्रेम करणारी ती व्यक्ती म्हणजे ती आई असते. घरात जर काही वस्तू एखादी कमी असेल जेवणासाठी तर मला भूक नाही असं म्हणणारी ती आई असते. माझं पोट भरलेलं आहे असं म्हणणारी ती आई असते. आईचं प्रेम नेहमी, पोट नेहमी प्रेमाने भरलेलं असतं. तिला प्रेम सोडून तिला कुठलंच तिच्यामध्ये, तिच्या हृदयामध्ये प्रेमाशिवाय काहीच नसतं. अशी ही आई. आज माझ्या आईला पण जाऊन 16-17 वर्ष झाली, पण असं वाटत नाही की आई नाही आहे म्हणून, कारण आई तेवढं प्रेमच आपल्यावर करते. कारण ती तिचा प्रेमाचा हात, तिचा मायेचा हात आपल्यावर नेहमीच असतो. आपल्या पाठीशी ती नेहमी उभी असते. कधी पण आपल्याला कुठली गोष्ट अडली तर आपल्याला आईचं स्मरण होतं.
आपण तिचं धावा केला, तिचं नाव घेतलं तर आपल्या प्रत्येक गोष्टी सुरळीत होतात, प्रत्येक कार्य आपल्याला सोपं जातं. अशी ही आई, ही प्रत्येक घरातली आई, ही सर्वांची आई, तुझी, तुमची, आमची, माझी, सर्वांची आई सारखीच असते. आई एवढं कोणी प्रेम करणार नाही. अशा ह्या आईचा आज मदर डे. खरंच मदर डेच्या दिवशी आईला मिठी मारायची का? मदर डेच्या दिवशी आईला मदर डे I love you म्हणायचं का? तर नाही. आईला तुम्ही रोजच एक हास्याची ती भुकेली असते, एका शब्दाची ती भुकेली असते. पण आता या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात थोडंसं आईकडे आपण दुर्लक्ष नाही म्हणता येणार, पण वेळ नाही मिळत. पण खरंच आईशिवाय सर्व जग सुन आहे. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आई असली म्हणजे कसं ना, घर भरल्यासारखं वाटतं. आता माहेरी पण सर्व असतात, सर्व, पण ज्यावेळेस आई जाते ना, त्यावेळेस तिथे गेलं की ते एक कोपरा तो रिकामा ना, तर तिथे जरा सर्व सारखेच प्रेम करतात, पण आई एवढं कोणीच नाही. आणि आईमध्ये जो जीव गुंततो ना, तो कोणामध्येच गुंतत नाही. कारण देव प्रत्येक घरात जाऊ शकत नाही, म्हणून त्याने आई निर्माण केलेली आहे. आणि एक सत्य आहे आणि हे खरं आहे. कारण आई म्हणजे ती एवढी शक्ती कुठून येते, कुठून ती ताकद येते, ती प्रेमाची ताकद असते आईमध्ये. घरातलं सर्व, मुलाला काय पाहिजे, मुलीला काय पाहिजे, सर्वांना काय पाहिजे, हे सर्व आई करत असते. आणि किती आनंदाने, किती प्रेमाने करत असते. आईने कुठलाही स्वयंपाक केलेला आपल्याला बाधत नाही. आईने काही खाऊ घातलेलं आपल्याला अंगी लागतं, आपल्याला त्याचा त्रास होत नाही. म्हणजे ते तिने प्रेमाने केलेलं असतं, ते तिने ममतेने केलेलं असतं, ते तिने मायेने केलेलं असतं, म्हणून आपल्याला ते आपल्या अंगी लागतं आणि आपल्याला ते गोड वाटतं. ज्यावेळेस आपण बाहेर जातो शिक्षणासाठी, त्यावेळेस आपल्याला खरंच आईच्या जेवणाची किंमत कळते, आईच्या जेवणाची आठवण येते. आणि माहेरवाशीण मुलगी जर गेली तर आई तिला खूपच प्रेमाने भरवते, खूप लाड करते, खूप प्रेम करते. अशी आई, ह्या आईबद्दल किती लिहिले लेखकांनी, किती कवीने कविता केल्या आहे. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. खरंच आईसारखी मूर्ती नाही आहे. आणि किती सुंदर ह्या समुद्राची शाई आणि ह्या गगनाचा कागद जरी केला तरी आई नावाचं पुस्तक लिहिता येणार नाही. आईचं पान कधी मिटणारच नाही. आईचं पुस्तक नेहमी ओपनच राहणार.
कारण तिच्या प्रेमा एवढं कोणीच आज लिहू शकणार नाही, म्हणजे एवढी अथांग ती आई आहे. कारण ज्यावेळेस ती आई, तर मी माझ्या अनुभवावरून सांगते, नसते ना त्यावेळेस ते खूप माणसाला म्हणजे हलकं हलकं वाटतं, कमतरता वाटते. म्हणून जोपर्यंत आई आहे तोपर्यंत मी तर सर्वांना खूप आईवर प्रेम करा. आई पण सर्वांवर प्रेम करते. आणि ह्या मदर डेच्या दिवशी तुम्हाला हा आईचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thanks for watching. God bless you.